नमस्कार मित्रांनो, झिरो ते एकवीस दिवसाची हीट सायकलमध्ये गुरांमध्ये किंवा गायींमध्ये काय चेंज होतात, बदल होतात, यावरती आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता. गायी रिपीट का होतात, गायी गाभण का राहत नाही, त्या लाख लाख दीड दीड लाख रुपयाच्या गायी आपल्याला पंधरा ते वीस हजारात का विकाव्या लागतात, कारण आपल्याला हीट सायकल समजत नाही. गायी रिपीट होतात किंवा गायी गाभण राहत नाही त्या यामागं मित्रांनो झिरो ते एकवीस दिवसाची हीट सायकल आहे. आणि ह्या एकवीस दिवसामध्ये गायींमध्ये कोणते बदल होतात किंवा आपण काय चेक केलं पाहिजे ह्या गोष्टी आपल्याला समजत नाही त्या. आणि यामुळं काय होतं की आपल्या गायी ह्या खाली राहतात, गाभण राहत नाही त्या. तर त्यावरती आपण आज व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, किंवा बनवतोय की दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ आहे. पहिला पार्ट असणार आहे प्रेग्नेंट गायीसाठी आणि दुसरा पार्ट नॉन प्रेग्नेंट, म्हणजे ज्या गायी रिपीट होतात. पण ज्या लोकांना पहिला पार्ट समजला ना मित्रांनो, त्या लोकांना दुसरा पार्ट हा सोपा जाणार आहे समजायला. त्यासाठी हा पार्ट बघणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर ना मित्रांनो तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो वेळ घेत नाही, सगळ्यात पहिल्यांदा झिरो ते एकवीस दिवसाची सायकल आपल्याला स्टार्ट करायची आणि त्यामध्ये नक्की चेंजेस काय होतात हे आपण थोडक्यात बघणार आहे. मित्रांनो गाय हिटवर आल्यानंतर आपण साधारणतः चोवीस तासानंतर आपण ए आय करतो. ए आय केल्यानंतर तो दिवस आपला झिरो दिवस समजायचा आहे आणि तिथून पुढे आपल्याला एकवीस दिवस काउंट करायचे आहेत. आणि ह्या एकवीस दिवसांमध्ये काही चेंजेस होणार आहे ना ते नीट ऐकून घ्या आणि नीट समजून घ्या मित्रांनो. थोडासा व्हिडिओ फास्ट होईल किंवा थोडंसं माझं बोलणं फास्ट होईल, हे सगळ्या ते महत्त्वाचं नाही मित्रांनो, पण मी काय सांगतोय ना ते ऐकून घ्या की झिरो ते एकवीस दिवसाच्या हीट सायकलमध्ये काय होतात. ज्या दिवशी आपण ए आय केलंय तो दिवस झिरो समजायचा आणि तिथून पुढं दुसरा दिवस म्हणजे पहिला दिवस आणि दुसरा दिवस या दिवशी काय होतं मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात असू द्या. इस्ट्रोजन हार्मोन हा काय करतो की इस्ट्रोजन हार्मोनचं काम काय आहे की गायीला हीटवर आणायचं. ज्या दिवशी गाय हीटवर आलेली असते ना मित्रांनो, त्या टायमिंगला गायीच्या बॉडीमध्ये इस्ट्रोजन हार्मोन हा वाढलेला असतो. आणि ज्या टायमिंगला ए आय करतो, ए आय केल्यानंतर दु पहिला आणि दुसऱ्या दिवसामध्ये इस्ट्रोजन हार्मोन हा कमी झालेला असतो. त्या टायमिंगला काय होतं की गायीची हीट सायकल ही संपत आलेली असते किंवा संपलेली असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामध्ये काय होतं त्यामध्ये काय होतं मित्रांनो, त्या अगोदर की मित्रांनो गर्भाशय आणि ओव्हरी या दोघांना जी जोडणारी ट्यूब असते ना त्याला म्हणतात फॅलोपियन ट्यूब. ज्या टायमिंगला आपण गर्भाशयामध्ये स्पर्म सोडतो म्हणजे झिरो डेला ए आय करतो ना, त्या टायमिंगला हे स्पर्म हे जातात फॅलोपियन ट्यूबमध्ये आणि तिकडून ओव्हरीमधून अंड आलेलं असतं. आणि यांचं मीटिंग म्हणजे फर्टिलायझेशन मित्रांनो त्या फॅलोपियन ट्यूबमध्ये होतं. किती फर्टिलायझेशन होतं ह्या गोष्टी समजून घ्या. फर्टिलायझेशन झाल्यानंतर म्हणजे मीटिंग झाल्यानंतर ना मित्रांनो तिसरा आणि चौथा आणि पाचवा या दिवसामध्ये त्याचं झायगोटमध्ये रूपांतर होतं. म्हणजे काय होतं की ज्या टायमिंगला हे मीटिंग झालेलं असतं त्या त्या टायमिंगला त्यांचं झायगोटमध्ये हे मित्रांनो फॅलोपियन ट्यूबमध्ये असतं, ते अजून गर्भाशयामध्ये आलेलं नसतं. त्या टायमिंगला हीट सायकल संपलेली असते इस्ट्रोजन हार्मोन हा कमी म्हणजे कमी झालेला असतो. आता आपल्याला दुसरा हार्मोन्स वाढला पाहिजे, तो कोणता मित्रांनो? कारण आता हे झायगोट तयार झालंय म्हणजे गाय प्रेग्नेंट झाली, आपल्याला ती प्रेग्नेन्सी सेफ ठेवायची, गर्भाशय चांगलं मजबूत करायचे, त्यासाठी आपल्याला प्रोजेस्टेरॉन हार्मोन हा वाढला पाहिजे. म्हणून काय होतं की तिसरा, चौथा आणि पाचव्या दिवशी काय होतं की प्रोजेस्टेरॉन हार्मोन हा वाढायला सुरुवात होते, कारण ते झायगोट आहे ना मित्रांनो, ते गर्भाशयामध्ये जाण्यासाठी तयार झालेलं असतं किंवा चाललेलं असतं. तिसरा, चौथा आणि पाचव्या दिवशीमध्ये हा पुढे प्रवेश करत असतं, त्याची चाल पुढं असते, गर्भाशयाकडे चाललेलं असतं आणि त्या टायमिंगला गर्भाशयामध्ये वातावरण मेंटेन ठेवण्यासाठी किंवा वातावरण तयार करण्यासाठी प्रोजेस्टेरॉन हार्मोन हा गायच्या बॉडीमध्ये वाढलेला असतो किंवा वाढत चाललेला असतो तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या दिवशी. सहाव्या, सातव्या आणि आठव्या दिवशी ज्या टायमिंगला मित्रांनो ते झायगोट हे गर्भाशयामध्ये येतं, त्या टायमिंगला एक लहानसा फुगा तयार होतो, म्हणजे एकदम बारीक वासरू, म्हणजे ते डोळ्यांना आपण बघूच शकत नाही, त्याला मायक्रोस्कोपमध्ये मायक्रोस्कोपच्या अंडर आपल्याला बघावं लागतं, एवढं बारीक असतं ते. सहाव्या, सातव्या आणि आठव्या दिवशी ते गर्भाशयात येतं मित्रांनो. आपल्याला वाटतं की लगेच म्हणजे ते गर्भाशयात तयार झालेलं असतं, गर्भाशयात हे तयार होत नाही, ते गर्भाशयात येतं कितवा सहाव्या, सातव्या आणि आठव्या दिवशी, या दिवसामध्ये कधी पण येतं. त्या टायमिंगला ओव्हेरी, ओव्हेरीवरती काय होतं मित्रांनो, कार्पस लुटियम तयार होतं. कार्पस लुटियमचं काम काय असतं की एकतर इस्ट्रोजन हार्मोन हा वाढू द्यायचा नाही आणि दुसरं काय असतं की प्रोजेस्टेरॉन हार्मोन हा कंटिन्यू हाय ठेवायचा. हाय का ठेवायचा? कारण गर्भाशयाला आपल्याला स्ट्रॉंग ठेवायचे, गर्भाशयाचं प्रोटेक्शन करायचे. प्रोजेस्टेरॉन हार्मोन हा नेहमी गर्भाशयाचं प्रोटेक्शन करत असतो ज्या टायमिंगला गाई गाभण झालेली असते. कधी पण बघा की ज्या टायमिंगला गाई जर पाणी टाकत असेल किंवा सोट टाकत असेल त्या त्या टायमिंगला आपण प्रोजेस्टेरॉन हार्मोन हे इंजेक्शन दोन एम एल देतो, कारण गाईचं अबॉर्शन होऊ नये, गाई गाभडू नये म्हणून. कारण गाईच्या बॉडीमध्ये जर प्रोजेस्टेरॉन हार्मोन जर कमी झाला तर गाईचं अबॉर्शन किंवा गाई गाभडण्याचं प्रमाण वाढतं. त्यासाठी मित्रांनो ओव्हेरीवरती सी एल, सी एल म्हणजेच काय कार्पस लुटियम तयार होतो, तो काय करतो की प्रोजेस्टेरॉन हार्मोन हा रिलीज करत असतो जास्त प्रमाणामध्ये, त्या टायमिंगला गाय आपली गाभण झालेली असते. हे झालं मित्रांनो आठ दिवस. नऊ ते सतरा दिवस ही सायकल खूप महत्त्वाची असते आणि यामध्ये आपल्याला काय चेक करायचंय की जे भ्रूण तयार झालंय हे कधी पण बाहेर पडू शकतं गर्भाशयाच्या. असं नाही की तुमची गाय प्रेग्नेंट झाली म्हणजे ती आता गाभण राहिली. नऊ ते सतरा दिवसामध्ये गायला ट्रेस द्यायचा नाही, तणाव द्यायचा नाही, गायला मारायची नाही, कुठं पळवायची नाही मित्रांनो. का? कारण यामध्ये जे भ्रूण तयार झालेलं असतं ना मित्रांनो, ते कधी पण बाहेर पडू शकतं. यामुळं या गायला कधीही ट्रेसमध्ये ठेवायचे नाही नऊ ते सतरा दिवसामध्ये. चेक करत राहायचं की गायच्या जे पाठीमागचा लघवीचा पार्ट आहे त्यातून घाण येते का, किंवा सोट बाहेर टाकते का, पाणी बाहेर टाकते का. जर असं जर पडत निघत असेल तर आपली गाय गाभण राहत नाही. जर ह्या नऊ ते सतरा दिवसामध्ये जर गायीचा जर जो पाठीमागचा लघवीचा पार्ट आहे तो जर सुका असेल, म्हणजे एकदम सुकलेला असेल, तर शंभर टक्के आपली गाय इथं गाभण झालेली असते. कारण इथं काय झालेलं असतं मित्रांनो, तो पार्ट नेहमी सुकलेलाच पाहिजे नऊ ते सतरा दिवसामध्ये.
कारण त्या दिवसामध्ये एस्ट्रोजन हार्मोन हा कमी झालेला असतो आणि प्रोजेस्टेरॉन हार्मोन हा वाढत चाललेला असतो किंवा वाढलेला असतो. सतराव्या दिवशी काय होतं मित्रांनो, लक्षात ठेवा, जर गाय जर गाभण नसल किंवा तो भ्रूण जर पडलेला असेल तर सतराव्या अठराव्या दिवशी काय होतं, अठरा एकोणीस वीस एकविसाव्या दिवशी काय होतं की इस्ट्रोजन हार्मोन हा वाढायला सुरुवात होते आणि प्रोजेस्टेरॉन हार्मोन हा परत कमी होतो. त्यामुळे काय होतं की गाय रिपीट होते किंवा गाय परत हिटवर येते एकवीस दिवसानंतर. पण ते आपण सेकंड पार्टमध्ये बघणार आहे. या पार्टमध्ये काय होतं की अठरा एकोणीस वीस आणि एकवीस या दिवसामध्ये जर आपली जर गाय जर हिटवर नाही आली किंवा गायीनं सोट नाही टाकला, गायचं जे लघवीचा पार्ट आहे एकदम सुका सुका जर आपल्याला दिसला ह्या दिवसामध्ये एकवीस बावीस तेवीस माना मित्रांनो, तर शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो की मित्रांनो तुमची नव्याण्णव टक्के गाय ही गाभणच आहे. लक्षात असू द्या, एकवीस दिवसातच आपल्याला समजतं की गाय गाभण आहे की नाही ते शंभर टक्के मित्रांनो. पण आपल्याला ह्या गोष्टी चेक करायच्यात कधी, एकवीस दिवसापर्यंत आपल्याला गोष्टी चेक करायच्यात. असं नाही की एकवीस दिवसानंतर जर तो पार्ट जर सुका निघाला तर तुमची गाय गाभण आहे. ह्या गोष्टी आपल्याला चेक करायच्यात की झिरो ते एकवीस दिवसामध्ये चेंजेस काय झालेत, गायीनं सोट टाकलाय का, जास्त प्रमाणात पाणी टाकलंय का, कधी पाणी टाकलंय, कितव्या दिवशी पाणी टाकलंय. ज्या टायमिंगला ह्या गोष्टी तुम्ही चेक करचाल ना त्या टायमिंगला तुम्हाला समजेल की गायीनं जे भ्रूण आहे हे बाहेर फेकलेलं आहे, आपली गाय गाभण नाही. आणि ज्या टायमिंगला त्या दिवशी त्या दिवशी जर पाणी नाही पडलं तर लक्षात ठेवा की तुमची गाय शंभर टक्के गाभण आहे. मित्रांनो, ह्या गोष्टी ज्या शेतकऱ्याला समजतात किंवा एवढं बारकाईनं जो शेतकरी आपल्या गोट्यामध्ये जर लक्ष देतो ना त्या शेतकऱ्याच्या कधीच गायी खाली राहत नाही ते किंवा कधीच गाय रिपीट होत नाही त्या. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आता सेकंड पार्ट आपण काढणार आहे मित्रांनो, की सेकंड पार्टमध्ये ज्या गायी रिपीट होतात किंवा गाभण राहत नाही त्या, त्यामध्ये काय प्रॉब्लेम होतात की कशामुळे गाभण राहत नाही त्या, तो आपण सेकंड पार्टमध्ये बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.